मध्ये आलेली आहे. आता नाशिकमध्ये तिचं येण्याचं कारण जे आहे ते खरं तर ती कामानिमित्त आलेली असते, पण कामानिमित्त आलेली आनंदीच्या मनामध्ये दुरूनच सार्थकला भेटण्याची इच्छा उत्पन्न झालेली असते. त्याचबरोबर दुरूनच आई अण्णांना भेटण्याची इच्छा उत्पन्न झालेली असते. त्याचबरोबर दुरूनच नाशिकसुद्धा पाहण्याची इच्छा व्यक्त झालेली असते. आता इथे सुखीला ह्या सर्व गोष्टी समजलेल्या असतात की आनंदी म्हणजेच कल्याणी तिची नाशिकमध्ये येणार आहे. त्यामुळे ती तर वेगळ्याच तंद्रीमध्ये असते, कारण तिला आता इथे सुखदाला कल्याणी आणि तिचा जो काही खडूस आहे म्हणजे सार्थक, तो ऑलरेडीच आनंदीचा आहे, पण सार्थक जो आहे खडूस त्याला भेटून देण्याची तिची इच्छा झालेली असते. आणि त्याच संदर्भामध्ये आता इथे त्या खूपच जास्त एन्जॉय करताना आपल्याला प्रेक्षकांना दिसत आहेत. आता इथे आनंदी जेव्हा नाशिकमध्ये येते तेव्हा तिची सुरुवातीला भेट जी होते ती मात्र अण्णांशी होत असते आणि अण्णांशी भेट झाल्याच्या नंतर आता ती इथे अण्णांशी भेट म्हणजेच की ती दुरूनच अण्णांना पाहायला गेलेली असते आणि दुरूनच अण्णांना पाहायला गेल्याच्या नंतर इथे आता दाराशीच उभी असते आणि आज लीना म्हणत असते, आज नाही माहिती पण ह्यांना आज आनंदीची खूपच जास्त आठवण येत आहे आणि हे सतत आनंदीचंच नाव घेत आहेत आणि त्याचबरोबर म्हणत आहेत की गोड काहीतरी कर, आनंदी घरी येणार आहे, आनंदी घरी येणार आहे असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मालती आणि अण्णा म्हणत असतात की जसा जो काही मनोज आहे तो वरवरून जरी तसा दिसत असला तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये खूप जास्त माया, प्रेम ह्या सर्व गोष्टी इथे आहेत, फक्त तो दाखवत आहे तसं असं इथे आता सर्वांचंच म्हणणं असतं.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला छान असा एपिसोड मिळणार आहे. कारण आता आनंदी जी आहे ती इथे नाशिकमध्ये आलेली असते आणि तेव्हा तिच्यासमोर शकू येते. शकू तिच्यासमोर आल्याच्या नंतर इथे शकूला ती ओळख दाखवत नाही, मी कल्याणी आहे असं इथे ती म्हणत असते. आणि त्याचबरोबर इथे आता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की शकू म्हणत असते, तू सर्व जगाला फसवू शकतेस आणि त्याचबरोबर मला तू अजिबात फसवू शकत नाहीस, कारण की मी आता तुला ओळखलेलं आहे आणि तू असं का करत आहेस, तुझी किती जणं वाट पाहत आहात, मी लगेच सार्थक सरांना बोलवते. तेव्हा आनंदी म्हणत असते की नाही नको, त्याची काही गरज नाही आहे. तेव्हा अण्णा इकडे तुझी खूप वाट पाहत आहेत आणि तू असं कसं वागू शकते, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.